नमस्कार मंडळी, सहसा आपण काय करतो, अळूच्या पानांच्या वड्या बनवतो आणि देठ फेकून देतो. पण या देठामध्ये किती औषधी गुणधर्म आहेत तुम्हाला माहीत आहे का? जसे की पोटाचे आजार असतील, सांधेदुखी असेल, मणकेदुखी असेल, गुडघेदुखी असेल, त्याचप्रमाणे हाडांच्या सर्व आजारांवर रामबाण उपाय आहे ही भाजी. एकदा नक्की करून बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना दहा ते बारा आळूच्या पानाचे देठ घेतलेले आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर हे देठ ना आपण निवडून घेऊया. अगोदर काय करायचं, देठावरची साल ना आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. हे बघा, हाताने देखील अगदी सहजपणे निघते. तर इथे तुम्ही बघू शकताय देठावरची साल मी काढून टाकलेली आहे. आता हे देठ ना छान असे कोवळे आहेत, त्यामुळे साल अगदी पटकन निघालेली आहे. आपण आता याला मोडून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मोडून घ्यायचंय. आपण गवारीच्या शेंगा मोडतो ना, अगदी त्या पद्धतीने हे निवडून घ्यायचंय. आता अशाच पद्धतीने सगळ्या देठांवरची साल काढून ना मी छान अशी निवडून घेतेय. तर इथे मी ना आळूच्या देठांवरची साल काढून छान अशी मोडून घेतली आहेत बघा. आता हे मोडत असताना माझ्या हाताला अजिबात खाज वगैरे सुटलेली नाहीये, म्हणजे ही आळू ना खाजरी नाहीये. आपण आता ही स्वच्छ धुवून घेऊयात. देठ आपली स्वच्छ धुवून झाली की थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. सोबतच अर्धा चमचा यामध्ये आपण जिरे घालूया. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. सोबतच अर्धा इंच आलं किसून घेतलंय, यात घालायचंय. आता आलं आणि लसूण आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. तर इथे आपलं आलं आणि लसूण चांगलं परतून झालं की यामध्ये ना आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा घातलेला कांदा ना आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतून झाला की यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. आता हा टोमॅटो आपल्याला चांगला मऊसूद परतून घ्यायचा आहे.
चला, इथे आपला टोमॅटो चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये ना आपण काही मसाले घालूया. एक चमचा यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आहे. सोबतच पाव चमचा हळद घालूया, पाव चमचा हिंग, त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी ना सर्व साहित्य चांगलं परतून घेतलंय बघा. आता यामध्ये ना आपल्याला एक वाटी भिजवलेली मुगाची डाळ घालायची आहे. इथे मी ना मुगाची डाळ यामध्ये घातलेली आहे. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी ना मसूरची डाळ किंवा मटकीची डाळ घातली तरी सुद्धा चालेल. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. डाळ आपली मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून झाली की यामध्ये ना आपल्याला एक वाटी भरून पाणी घालायचं आहे. आता ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती ना त्याच वाटीने एक वाटी पाणी यामध्ये घालूया. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि दोन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया. दोन मिनिटांनंतर यावर मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ आपली शिजत आलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला निवडलेले देठ घालायचे. देठ चांगले मिक्स करून घ्यायचे. देठ आपले चांगले मिक्स करून झाले की पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचंय. तीन ते चार मिनिटांनंतर यावरच मी पुन्हा झाकण काढतीये. एकदा ही भाजी ना आपल्याला तळापासून चांगली हलवून घ्यायची आहे. बघूया आपण आता देठ शिजलेत का. हे बघा, छान असे मौसूद शिजलेले आहेत. आता यामध्ये ना आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. घातलेली कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली औषधी गुणधर्म असलेली आळूच्या देठाची भाजी बनून तयार झालेली आहे. चवीला एकच नंबर लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी ना काढून घेऊया.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.